मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 12वीत शिकत असलेल्या 17 वर्षीय मुलीचा गावातील 22 वर्षीय युवकानं विनयभंग केल्याची घटना 3 फेब्रुवारी रोजी समोर आली आहे. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हा पसार झालाय. माना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 12वीत शिकणारी 17 वर्षीय युवती ही तिच्या घरासमोर पायरीवर बसलेली असताना त्याच गावातील आरोपी अमित संजय गोंडाने वयवर्ष 22 हा युवक तिच्या घरासमोर येऊन तिला म्हणाला, मी तुझ्या भावाला मारतो अशी धमकी पीडितेला दिली. यावरून पीडितेनं म्हटलंय की तुझ्यात दम असेल तर मारून दाखव असं म्हटल्यानंतर आरोपी अमित संजय गोंडाने यानं अल्पवयीन पीडितेचा हात पकडून घरात ओढून नेऊन आत घराची कडी लावून विनयभंग केला. पीडितेनं आरडाओरड केली असता तिचा चुलत भाऊ गच्चीवरून पायऱ्यानं घरात आला असता आरोपी हा त्याला पाहताच आरोपी उडी मारून पळून गेला. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून माना पोलीस स्टेशनला BNS कलम 74, 76, 329(4) सह कलम 8, 12 पोस्कोनुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन व महिला पोलीस जयश्री मेंढे करत आहेत. INDIA NEWS R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.